वय वाढलं आहे आता 40च्या नंतर फक्त आणि फक्त बीपीच्याच गोळ्या खाल्ल्या पाहिजेत किंवा थायरॉईडच्या किंवा शुगर ज्याही तुमच्या रेग्युलर चालू आहेत त्याच गोळ्या खाल्ल्या पाहिजेत का? तर नाही. काही मेन जे पोषक तत्व असतात ते बाकी सगळ्या गोष्टीमधून किंवा अन्नामधून भेटत नाही. सो ते तुम्हाला बाहेरून म्हणजे गोळ्यां थ्रू घ्यावं लागतं. सो त्या गोळ्या घेतले पाहिजेत, because काही जण खूप जास्त अवॉइड करतात गोळ्या घेण्यासाठी. म्हातारा वयामध्ये किंवा 40च्या नंतर सगळ्यांना ऑलरेडी बीपी, शुगर ह्या गोष्टी असल्यामुळे ते लोकं बाकीच्या गोळ्या खायला अवॉइड करतात. सो ते न करता बेसिक ज्या गोष्टी लागतात, जे बॉडीला रिक्वायरमेंट आहेत, त्या गोळ्या तरी ॲटलिस्ट घेतले पाहिजेत. तर त्यात सर्वात पहिलं असं की जे की Calcium आणि व्हिटॅमिन डीच्या गोळ्या. Calcium मध्ये तुम्ही कुठल्या गोळ्या घ्याल? शेलकाल आहे, टायो आहे, शेलकाल HD पण येतं. शेलकाल हा Calcium प्लस Vitamin D थोडंसं आहे त्याच्यामध्ये, पण Vitamin D त्यात कमी प्रमाणामध्ये आहे. मग Vitamin D तुम्ही वेगळं पण अपराईज D3, मी सगळ्यांची नावं तुम्हाला किंवा सगळ्यांचा फोटो इथे शो करीनच. त्यानंतर सेकंडवालं B12, vitamin B12. Vitamin B12 हे विकनेससाठी आणि जे लोक विसरतात ना त्यांच्यासाठी स्पेशली खूप जास्त चांगलं आहे हे व्हिटॅमिन B12. हे नॉर्मली न्यूरोबियन फोर्ट खूप जण खातात, असं नॉर्मलीसुद्धा खूप जण खातात न्यूरोबियन फोर्ट. हाताला मुंग्या वगैरे येतात त्यासाठी सुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीने वर्क करतं. त्यामुळे व्हिटॅमिन B6, B12 दोन्ही पण आहे. सो हे एजेड लोकांनी तर रेग्युलर बेसिसमध्ये खाल्लं पाहिजे, खूप चांगल्या पद्धतीने ते उपयोगात येतं. थर्ड नंबर Omega 3 किंवा फिश ऑइल आपण ज्याला म्हणतो ते. फिश ऑइलमध्ये खूप सारे ब्रँड आहेत, त्याच्यामध्ये 7 सीसचं आहे, त्यामध्ये ब्रँड हेल्थ एडचं येतं. त्याच्या.